नमस्कार. हो का, ही आळीचं औषध आहे बघा. समोर मका दिसते तुम्हाला ही, तर त्यावर फवारणी करायची सध्या. आणि हो काही तणनाशकाचं बी दिलं आहे बघा. हे अशा प्रकारे ही दहानोजी ही एक दिलेलं आहे पाकिट अशा प्रकारे. ह्याचा काही गवत असा आहे. गणेश ठावरे शेतकऱ्याचं नाव आहे. तर त्यांना कसं आहे, सध्या जरा टाईम नाही. हो काही अशी आळी पडलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं, हो काय शिपरूड आहे, शिपरूड. तर काय होतं आहे, काही काही जे तणनाशक आहेत हे नाही काही शिपरुडीचं गावात जे आहे का नाही जळत नाही. ही आळी पण अशी अशा प्रकारे शिपरूड आहे चांगली बऱ्यापैकी. तर आता त्याची फवारणी करायची, तर बघू हे गवात जळतंय का नाही जळतंय. दुकानदारांचं औषध दिलेलं आहे. आणि हो काही अशापैकी अशी बघा आहे शिपरूड आणि मका अशा प्रकारे. तरी पण ह्याचा रिझल्ट आल्यावर आम्ही व्हिडिओ काढून अवश्य टाकू. तरी पण नमस्कार.